नारायण बाळू सुतार आंबव.
बरेच दिवसाची आतुरता होती, आज मन समाधान.
दोन शब्द.
भावाचा माझ्या बड्डे आहे आणि आज बड्डेला बैलाने गुलाल मिळून
हे सर्व श्रेय जातं माझे मित्र विकास भाईजे, विजय बोले.
जेणेकरून त्यांना पुढच्या मैदानालाही एक प्रोत्साहन मिळेल की आपली बैल नम्रात आलेत.
ते म्हणजे आज आमच्या टीमला गुलाल नव्हता बरेच दिवस, तर आज गुलाल लागलाय.
जोडी मालकांना दोनच पुकार दिले जातील.
त्यानंतर सिद्धेश्वर वरदान बादल ग्रुप.
या ठिकाणी आपल्या
या ठिकाणी बोली आहे. आपली आपली जोडी कुठे आहे? हा, हे बघा आमच्या गावचा सुंदर बैल आणि इकडे बैल पाहायला मिळत आहे. छोटा सुंदर इकडे आहे रॉकेट, नारायण बोले यांचा रॉकेट इथे पाहायला मिळतोय. या ठिकाणी आमचे गावचे मंडळी आहेत. चला पाहूया पुढे.
निश्चितच यशाचं शिखर गाठणारी स्पर्धा या ठिकाणी आंबव गावामध्ये संपन्न केली जाते. 150 जोड्यांचा तब्बल थरार दोन्ही गटामधून या ठिकाणी संपन्न केला जातोय आणि जोडी पळायला येते देवजी सोनू भाई आंबव. रॉकेट गाडी वा वा, रॉकेट चाललं बघा. या ठिकाणी मोठ्या सुंदर घेऊन काय रॉकेट निघाला बघा. रुपया वाढव, रुपया वाढव, रुपया वाढव, रुपये ज्यादा स्पीड मला काय पळतंय बघा रॉकेट. मोठ्या शंभूला घेऊन, मोठ्या सुंदरला घेऊन 18:43, 18:43 आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये अव्वल क्रमांक आहे. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस देवजी भाईजे आंबव. आंबववाल्याने आज सगळ्यांची मनं जिंकली. एकापेक्षा एक तर राट जोड्या धावल्या, जबरदस्त जोड्या धावल्या आणि यामध्ये देवजी भाईजे घाटी गटातलं सहाव्या क्रमांकाचं बक्षीस सूरज उर्फ बाळा भाईजे यांना हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो. त्याचप्रमाणे घाटी गटातलं पाचव्या क्रमांकाची विजेती जोडी आहे संदीप उर्फ नारायण बाळू सुतार आंबव.
मित्रांनो, देवजी सोनू भाईजे ही जोडी आमच्या गावातील आहे. तर या घाटीघाटामध्ये सहाव्या क्रमांकाला पटकावलेला आहे, गुलाल लागलेला आहे. पाहू शकता इकडे विकास भाईजे पाहायला मिळत आहेत. गुलाल लावताना विकास भाईजे यांचा मोठा सुंदर इथे पाहायला मिळत आहे. फायनली गुलाल लागलेला आहे. आणि इकडे आहे नारायण बोले यांचा रॉकेट बैल, पाहू शकता या ठिकाणी गुलाल लावताना पोरं पाहू शकता वाडीतली.
रसिक प्रेक्षकांचा आणि सुंदर नियोजन असणारं जर असेल जर नियोजन तर सामूहिक जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धेचं सुरेश घडशी साहेब या मंडळाच्या अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद.
या ठिकाणी बैल मालक विकास भाईजे पाहायला मिळतात. प्रणय भाईजे, काय म्हणाल प्रणय भाईजे, गुलाल लागल्याबद्दल दोन शब्द?
काय बरेच दिवसाची आतुरता होती, आज मन समाधान. भावाचा माझ्या बड्डे आहे आणि आज बड्डेला बैलाने गुलाल मिळून दिलाय. बस.
बर्थडेच्या दिवशी गुलाल लागला आहे.
हा, मन समाधान.
धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, आमच्या गावातील नांगरणी स्पर्धेमध्ये घाटी घाटामध्ये देवजी सोनू भाईजे या जोडीचा 6वा क्रमांक आलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता डाव्या साईडला नारायण बोले आहेत, यांचा हा रॉकेट बैल आणि उजव्या साईडला विकास भाईजे आहेत, त्यांचा इथे मोठा सुंदर पाहायला मिळतोय. तर आजच्या या मैदानामध्ये त्यांनी हा 6वा क्रमांक पटकावलेला आहे आणि या बैलांना गुलाल देखील लागलेला आहे. तर दोन शब्द या बैल मालकाचे बघूया. तर नारायण बोले नमस्कार. तर काय सांगाल, आपल्या घरच्या मैदानामध्ये आपल्या जोडीला गुलाल लागला आहे, दोन शब्द सांगा काहीतरी.
हे सर्व श्रेय जातं माझे मित्र विकास भाईजे, विजय बोले आणि माझे जे सर्व सहकारी, जे आपल्याला आतापर्यंत सर्वांच्या सहकार्याने या बैलांची मेहनत घेऊन आतापर्यंत ह्या मैदानामध्ये नेऊन हा जो पराक्रम त्यांनी केलेला आहे, आपल्या जो आपण म्हणतो या रॉकेट आणि मोठा सुंदर या दोन बैलांच्या करामतीचा हा पराक्रम आहे. आणि हे सर्वांचं हे केलेली करामत, हे आपल्याला जे काही फळ मिळालेलं आहे, हे सर्वांची मेहनत आज कामी आली आणि गुलाल लागला. हेच आमच्या या वाघजाईच्या कृपेने आम्ही या गावाचं सुद्धा नाव आपण रोशन करू शकतो. आपल्या गावातच आज गुलाल लागून आमच्या गावकऱ्यांचं देवजी भाईजी यांच्या नावावरती आम्ही जी जोडी टाकली होती ते आजपर्यंत गुलाल त्यांनी पाहिला नव्हता, तो आम्हाला त्यांना आम्ही सुपूर्द करतोय.
धन्यवाद धन्यवाद. तर या आजच्या स्पर्धेमध्ये एकूण घाटी गटातील 54 बैलजोडीने सहभाग घेतला होता. या 54 बैलजोडीमध्ये आपला हा 6वा क्रमांक आलेला आहे आणि इकडे बैलमालक विकास भाईजी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर नमस्कार. तर आजचा तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर काय सांगाल, आपल्याला वाढदिवसानिमित्त आपल्या बैलाने आपल्याला गुलाल लावलेला आहे, दोन शब्द.
धन्यवाद. वाढदिवसानिमित्त आज गिफ्ट दिलं त्यांनी.
त्यांचा वाढदिवस.
तर आमच्या गावचं ग्रामदैवत आहे, इथे जस्ट गुलाल लागलेला आहे म्हणून पाहू शकता सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आलेला आहेत, सर्व खुश आहेत पाहू शकता. इकडे सुंदर बैल आहे, इकडे प्रणय भाईजे पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी सुजित गडशी, काय सांगाल, आपल्याला गावामध्ये गुलाल लागला आहे?
खूप बरं वाटतंय. खूप दिवसांनी आपल्या मुलांनी जी मेहनत केली होती ती आज आपल्याला इथे बघायला मिळते, जेणेकरून त्यांना पुढच्या मैदानालाही एक प्रोत्साहन मिळेल की आपली बैल नंबरात आलेत.
हा,
त्याच्यानंतर पुढच्या मैदानाला अजून ह्यापेक्षा जास्त जोमानं प्रयत्न करतील असं मला वाटतंय.
धन्यवाद धन्यवाद. इकडे पाहू शकता श्रेयस गडशी आहे, दोन शब्द.
श्रेय म्हणजे आज आमच्या टीमला गुलाल नव्हता बरेच दिवस, तर आज गुलाल लागलाय. खरंच धन्यवाद रुपया दादासाठी, त्यांनी उत्कृष्टरित्या जोडी पेटवली. खूप आभार आहे त्याचे.
धन्यवाद. तर या ठिकाणी पाहू शकतो बैल मला विकास पाहिजे आहे. तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
अम्मा सुंदर कुठं आहे? लक्ष दे, लक्ष दे सुंदरजी, लक्ष दे ना. अम्मा करतो ना. सोनोय इकडे मानो बरं सुंदर ना सोनी ये
जा राकेश काढते.
मानो त्याला सातारा लावतो ना.
ये बबड्या, ये मोबाईल ये.
ते विजय का गेला वरती?
काय नाही केलं.
ते फोटो काढायचे आरती दे. हो बोले, हो बोले,
त्याला लाव. लांब कर आरती.
हो जाना तिथे.
तू काय एवढा धोनी बघ चार.
सोनू मानो, ए मानो इकडे.
असू दे, जाते ना.